आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 15वं, हरिहर संप्रदायाचा ऐक्यबोध आणि भागवत धर्म याचा भाग पहिला. या प्रकरणापूर्वीच्या दोन प्रकरणांमध्ये सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचं स्वरूप आणि परमार्थाचं अंतरंग साधन यात संप्रदायासंबंधी काही महत्त्वपूर्ण विचार करण्यात आलेला आहे. त्यावरून हे सहजच दिसून येईल की बहुतेक संत मंडळींमध्ये सोहम साधनेचा गौरव केलेला आहे आणि ही साधना भिन्न भिन्न संप्रदायामध्ये रूढही आहे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरी, भागवत ह्या श्रेष्ठ ग्रंथांमध्ये भक्तीचा विशेष गौरवानं उहापोह केलेला आहे. एकनाथी भागवत तर भक्तिप्रधानच आहे, हे कुणाही वाचकाच्या चटकन लक्षात येण्यासारखं आहे. ज्ञानाला उपयुक्त अशा सोहम साधने इतकंच भक्तीला मुखानं नामस्मरण हे महत्त्वाचं साधन सांगितलं आहे. संतांचे हरिपाठ हे आपल्याला नामस्मरणाची महती विशद करण्याकरताच निर्माण झालेले आहेत. यासाठी आपलं जीवन हे अंतर्बाह्य एकरूप होण्याकरिता आणि ज्ञानभक्तीनं परिलुप्त होण्याकरता या प्रकरणामध्ये सोहमप्रमाणेच भक्तीच्या मंगलमय गानाचा सर्व संप्रदायात कसा सहज समन्वय होऊन राहिला आहे ते पाहावयाचं आहे. संतांच्या वाङ्मयावरूनच हे दिसून येईल. या प्रकरणामध्ये वस्तुतः दोनच संप्रदायांचा विचार करावयाचा आहे, कारण दिसण्यात संप्रदाय अनेक वाटत असले तरी त्यांचं मूळ दोन संप्रदायातच असल्याचं दिसून येतं. हे दोन संप्रदाय म्हणजे एक नारायण विधी अत्रिनाथ, दत्त जनार्दन एकनाथ अशा परंपरेनं चालत आलेला आणि दुसरा आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर अशा परंपरेनं चालत आलेला आहे. शिष्य परंपरेनं या संप्रदायाचा अगणित विस्तार आपल्या भारतभर झालेला आहे. उदाहरणार्थ काही लोक आपला दत्त संप्रदाय म्हणून सांगतात, परंतु दत्त संप्रदायाचं मूळ नारायण विधी अत्रिनाथ या परंपरेतच सापडतं. समर्थ संप्रदाय म्हणून निराळाच संप्रदाय असल्याचा भास होतो, परंतु समर्थांचे सद्गुरू राम असून रामाची परंपरा नारायण विधी वसिष्ठ राम अशी असल्यानं हा संप्रदाय म्हणजे नारायण संप्रदायच आहे हे उघड आहे. आद्य शंकराचार्यांची गुरुपरंपरा पाहिली तरी ती नारायण संप्रदायाकडेच जाते.
शुक्राचार्यांनंतर संन्यास परंपरेची एक शाखा निर्माण झाली. त्या शाखेतील शंकराचार्य हे होत. एकनाथ महाराजांपासून या नारायण संप्रदायाचा शाखोपशाखांनी भरपूर विस्तार झालेला आहे. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या संप्रदाय परंपरेचं वर्णन त्यांचे शिष्य विठोबा महाराज यांनी केलं आहे. त्यावरून नारायण संप्रदायाकडेच यांचाही संबंध पोहोचतो. आदिनाथांपासून झालेला संप्रदाय विस्तारही असाच मोठा आहे. गोरखनाथ, गहिनीनाथ यांनी भारतभर या संप्रदायाचा विस्तार केला आहे. गुरुदेव रामभाऊ रानडे यांच्या संप्रदायाचं मूळ आदिनाथच आहेत. महाराष्ट्रात ज्ञानेश्वरांपासून पुढे मोठ्या प्रमाणावर याचा विस्तार झालेला आहे. नामदेव, चांगदेव हे ज्ञानदेवांपासून परंपरा प्राप्त झालेले संत आहेत. अशा प्रकारे नारायण संप्रदाय आणि नाथ संप्रदाय या दोन संप्रदायात बहुतेक संतश्रेष्ठांचा अंतर्भाव होत असल्यानं या दोन संप्रदायात पूर्ण मतैक्य आहे असं दिसून आल्यास संप्रदायाचा समन्वय मूळचाच आहे हे दिसून येईल. म्हणून या दोन संप्रदायांचे परस्पर संबंध कसे आहेत ते प्रथम पाहू आणि नंतर त्यांच्या तात्विक भूमिकांचा विचार करू. आज आपण इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.